धर ना मासा.
मच्छरदाणी आणा.
थांब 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 थांब,
आज चालू आहे मास उपसायला. माझी तब्येतही बराबर नाही, तर बहिणीला मासे खायचे ना, म्हणून मग बरीच पोरा घेऊन आलो पाठीमागून ते. मी तर काय उपासणार नाही म्हणायला, थोडंफार उपासलं तर उपशील आहे. तर चला जाऊ पुढं वळावं आता. अरे अडचणी अडचणीतून चाललो. चला आलं रे, चला या पटकन.
आलो.
तुम्हाला माहित आहे की नाही चुकशाल. चला ते इकडे पुढं गुड्डी आणि तिची मम्मी चालले साहित्य घेऊन, बादल्या, टोकऱ्या, मच्छरदानी. या इकडं या डबा उपसायचा सांग, बारीक डबा काय. मच्छरदानी इड मांडायचे. हाय का रे मासा? कुठं आहे डबा? हे गडळावू नका रे. कोणचा पाण्यावरचा का?
मुर्रा या ये पै यो मुर्रा यो.
बरस बरस अरे
यो.
मुर्या पाण्यावरच.
पाण्यावरचा.
चालेल चला तिकडे मच्छरदानी उपसू. चला मच्छरदानी मांडू. केले उपसाय सुरुवात. इकडेच लावायची ना पुढे मच्छरदानी. नाही त्या त्या अलग डबा काय. इकडे नाही धोकात पाणी त्या. इकडे पळायला लागलं पा.
म्हणजे सांग.
तेवढंच ना तिकडं जातील तीन गोष्टी पण चढायला लागला.
आता लिपय ते मग पडता येईल.
लिपून दे ना आधी पूर्ण.
फुलवरच पेपर पासरायचा होता. काय वाकडा तिकडा तोंड करून मला हाग लागले मला होय मग.
ते वाटेत धर ना आता.
गडी हागला.
हागला का नाही?
हागला एक होती मग.
फरक नाही.
पाहुण्या वरती उड्या.
केकडे धरून टाक, 12 रुपया करता ते खाऊन घेईल.
ते बादली पशी पै पाहुण्या अंगोतीड खाली पै अंगोत वर वळत वरते पै ते झिंग्या बिंग्या मोठी आहे का किती अंगठी वाळा.
बस गप.
धर ना
उचलो राहिले मासं धरायला.
खड्डा हटवल्यावर खड्ड्यातले दगड वर उचलतो. तेवढ्यात इरोळा निघला तर दोन इरोळ निघलं तर, पण आमच्यात आहे ना कॅमेरामॅनच बरोबर नव्हता, ते नेमकं कॅमेऱ्यावर बोट ठेवून राहिला होता. तर तेवढं इरोळ पानसोळा ना पाठीमागच्या दगडांत लपाय पळून गेलं निघून.
मासं खाऊशी वाटलं, पण इरोळा पाहून प्रत्येकाची फाटली, कॅमेरामॅनची फाटली.
अरे, त्याची शेपूट म्हटली ती. निघला का?
तो कॅमेरा काय व्यवस्थित धरीत नव्हता.
किडक माहिती. मग खाला असेल. दोन वस्त.
एक कुण गेला?
वर दोन्ही वरच्यातच गेलं.
ते खातील.
दोन्ही रागाटच होत. चांगलं होतं रगाट. या घरी.
ती एकाची शेपूट चेमटेल होती दगडी खाली. पण ते पानसुळ्याची काय कडले का नाही? हा, चालूच आहे बा.
डायरेक्ट माझ्या पायावर.
वड ना मग मी.
तिडलं झालं धरून आता. आता दुसऱ्या खड्ड्यात आलो इकडं.
केला का?
आता इकडं धरतो, काय भेटतील ते.
या काय? तून करण्या, इकडे ये.
चला घरी, तुम्ही चालला.
हं, जा.
कोणी का फोन धरतो, कोणी का पाहते, आम्ही येतो का पण?
मग काय, सगळी.
काय झालं? पळून जा.
बाई, त्यांच्या द्या काय तर गोळा करायला. बाई, मागायला गोळा करा.
बादली दे बारकी.
देऊ का बादली?
हो म्हणे, या पाणी उपसील.
मग उपस.
वाटे नाही इकडं, फेका वाटे द्या त्यांच्याकडं.
ये.
या इड पक्का पाणी, इडच पाणी. पाणी धरला मी, हा.
मोठं मोठं बुर्रे हा.
हा, हो ना, या पाणी इड धरला दाबून. मी या टप द्याल तर म्हणून होत पटक्यान घे. ही दगड बाजूला केली असते नाही तर. हो बा, पावड्यानं व तिकडे करतो असं ये इड, ये कांगराचा पशी.
हा, मग असं खा.
City lights blink, they got secrets to
थांब ना, चिखल वाहते.
दगडी खालून लावशील तिकडे तवा.
आता पाणी कमी व्हाया तिकडे, ते डबखानला उपसाय भारी व्हाया.
लाव तसं.
त्याला पाहू पाया पाहिजे
कोपऱ्यात लावा. ती दगड काढा ना तिडून. मग होती. लावा ती. तरी पका जिळा यायला. मग तिकडे उपसायची मग लागा तुम्ही. मी इकडून उपसितो.
तू सांग सलाईन लावाय म्हणून आता ह्यो आजार आहे, कसा याला नेऊ?
नाही तर मी बेरकाडा तरी धरणार होतो आज म्हणला मी, त्याशिवाय आम्ही निवडतोच नाही.
आम्हाला लागतं टवळे बेलकडा आजारले.
तू सांग काय वाटत ये म्हणून.
गेल साले या मोका धरायची खायची.
म्हणलं नाही उपसून तरी जुळून तरी दररोज जरा असेल खायापुरते का होईना, लई नाही ते.
न्यायची.
जुळून नाही मासं धरवतं, त्याच्यामुळे म्हणला चला.
काय ते दिवशी तरी वंजूळ होतं ना.
मग तुमचं तुम्हाला वंजूळ बघ आता किती तुम्ही खाणार आहे. मग जुळून.
खायला एकटं.
शेवटी असा फरकच राहतो, जुळून फरकच राहतो.
धराय काय गुडून वाम्या आम्हीच तिघांनी धरलं ती होती शेळ्यांक.
त्या गाबडे गेला.
मग तो त्याच्यामुळे तर तू ना पक्का सारखा मग म्हणला तू ढळी अगदी इकडे थांबूच नको.
जाळात काय.
हे एवढं उपसून धरला, आता अजून पुढे जायचं आहे तिकडं. चला आता पुढे जाऊ पुरी.
काय?
चला.
या तुमच्या चपला.
आता इकडं आलो या चोंडाराच्या खड्ड्यात. आता इकडे जुळून काय सापडतील तेवढं बास करू आता. टाईट जर टाईट तिकडे वर टाईट वर पटकन झाली वरचा वर दगड आहे. कर. वर कर, वर कर, वर कर. दयाचा डबा आलाय.
तिकडे घे आता नेरले.
चांगला गुढी कस काय सापडले आपण?
लय मोठाले.
मोठमोठाला जुळून सापडलं ना?
हा.
परत एकदा घाली तू.
हा.
Bill. Painted asphalt whispers a soulful chill. Clouds pass slow like memories that fade. Walking through the midnight, chasing dreams we made. Echo of your laugh, now a ghost in the shade. Every step a crack where the smile
मास धराय गेलता.
आता चांगलं करतो.
धुवायला आता.
फार संध्याकाळ झाली. आज काय एवढं भेटलंच नाही बऱ्यापैकी.
काय टाइम झाला?
5 वाजला असतील, 5:15.
नसं का मग?
मगच 4:45 व्हायला होता इकडे तुम्ही पोहोचले तेव्हा.
तवर मी भाताला पाणी लिपी.
इकडं कोरडी येवली तर तुम्ही किती येवली वा.
काय नाही, मा सलायनाचा पावर आहे.
मी पर या पांघरून बसलो.
काय चाललंय काय नाही.
इकडून कोण धुवीन?
सलायनाचा पावर आहे अजून.
ते तू ठेवलं ते पप्पांना किती दिवस?
काय?
कुठं?
असं.
येतं घ्या ना आधी चांगलं करून.
कोणी ठेवले?
होती मग काय बादलीत.
बादली तर.
ती सोनी चांगलं करेल. सोनी, तू येतावर चांगलं कर ना.
हा, करीत ना, थांब ना, दिसून दे.
आला.
ती बादली आली. तिला बादली सांभाळ ना, तेव्हा मासं काय चांगलं करणार आहे?
माल येतच नाही.
खाता येता का?
मरून दे, माल शिजवताय नाही येत.
सोनीच्या घरी एकदा खाला बुवा मटण, वाकडा तिकडा तोंड करून.
माल काय तुला वाटलं शिजवता येत तवा?
नुसतीच मीठ मिरची घालून फुळक पाणी.
माल नाही यात. मग मी करीतच नाही, त्यांच्या त्याच करता आणि त्यांच्या त्याच खाता.
काय आता?
मी वायसान काहीच नाही शिजवीत, फक्त मीठ मिरची नेऊन द्यायची.
खाऊ.
मसाला बिसाला.
इकडं चढायला लागलं.
चढून दे, हे राहून दे झटका झटका.
आणि भाकरी बुजून द्यायच्या.
ते दिवशी बरंच मळेल जुळून गवसलं तर पण हे.
आज कुणी केलं?
काय मग काय ते दिवशी लय कुठला आता काटे ना मी हा स्पेशल कुठे तेंडलो तू.
तुला आजही मी ते सांग पक्का पक्का याल काऊन दे.
अहो याल काऊन पण ते येऊन गेल्या ते.
येऊन गेले म्हणला मरून
इड या नाही ना आता. ऊन असल्या मग काय नाही.
ऊन नाही.
चांग होत्या बनेल कडू नको.
उन्हाच्या ह्याच्यातच आम्ही बनेला भिजून अजून गार पाडलो होता. ते दिवशी उन्हाच्या ह्याच्यात करेल होता.
मग चटका पडला तो बाहेर. पण वर नसतं जावं लागलं.
हो.
मग एवढं नसतं मासं.
इकडंच कवर आहे जोडीत बसला त्या बरा वरून खाली निघत आलो.
इथं टाकायचं.
माशान काले गुडी भाकरी खाते.
मग मी म्हटलं असंच कुठून काय निघतील तेवढं आणि परत पिपळाचे एरियात जोडून. आज सांग वर गेले गँग.
परत मला सवड असलं मी फोन करेन.
चल.
तर तुम्ही
आजच्या दिवस राहा, आपण उद्या तिकडे जाऊ त्यांच्या.
वाटलं तर कसं काय नाही म्हणजे.
दगडू तिकडे वाट पाहत राहायचा.
मग त्याला देऊ ना मासा आपण.
माझ्या गेले म्हणजे.
त्याला फोन करून बोलू मासं नाही आली.
अहो,
अरे आते रे.
कस काय मी वाटलं तर उद्या त्याला परत सांगा मला चल दे. ये चालशालच का?
इकडे यांना विचार मग काय.
हा?
चालशाल.
सोनीला विचार.
मी सांगत तिकडे चाल जा वर.
सकाळचं येईल परत.
वर चाल जा तिकडे वाया बारा.
पहिलेच वर पड्यात वर जायचा निघून मग.
हो खरीच वाणी.
नाही.
कोणी
खरीच वर वय नाही.
पेट्रोलला सांगा तिकडे कुठं.
ही चालायचं आहे आपण लवकरच येईल ना.
लवकरच यायचं आणि लवकरच जाऊ.
माल फोन कर जा मग.
हा, फोन कर जा.
मग आता माल काय माहिती आहे का नाही, नाही तर मग.
तुला काल फोन तो डळून ये असा. काय?
मग करतो पेट्रोल जाळत ना ते इकडे यायला.
काय माहित आहे.
येशील का नाही, नाही तर मग काल
येईल म्हणून.
उद्या दिवस पार येईल.
मग येईल मी तशीच तिकडून येईल.
आणि तू काय बगळ्या वाटतो काय?
कोणी कोण? इकडे यायचा.
इकडून यायचं ना.
आम्हाला काय माहित होईल.
बर.
फोन लावायचं, माझा फोन बंद आहे तेव्हा.
आजचे दिवस कोणी काय
आता ना ते सराव नाही, त्याच्यामुळे लोक खाता नाही बरोबर वयात.
लोक खाता नाही ना, आम्ही काय खातो.
तुम्ही खाता. तुम्ही खाता.
आम्ही बा लोकाचा.
बाकीचे नाही खाता ना.
कंचे ते आमच्याच होताला सांगता का?
तुम्ही मी इकडे बावरांच्या इकडे सांगत
तेच ना.
तेच ना, तिकडून आल्यावर जाऊन मग तिकडे जायचं.